कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात लोकशाही दिन सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आपल्या शासकीय, निमशासकीय विषयांकरता कामाच्या प्रशासकीय स्तरावरील वैयक्तिक तक्रारींबाबत न्याय मिळवण्यासाठी स्वतः उपस्थित राहून अर्ज सादर करावा, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी केलं.
कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात लोकशाही दिन सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आपल्या शासकीय, निमशासकीय विषयांकित कामाच्या प्रशासकीय स्तरावरील वैयक्तिक तक्रारींबाबत न्याय मिळवण्यासाठी स्वतः उपस्थित राहून अर्ज सादर करावा, असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी केले आहे. तालुका स्तरावरील लोकशाही दिन प्रत्येक महिन्याच्या तिसरा सोमवार, जिल्हाधिकारी महापालिका स्तरावरती प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार, विभागीय आयुक्त स्तर प्रत्येक महिन्याचा दुसरा सोमवार आणि मंत्रालय स्तरावरती प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार याप्रमाणे आयोजित करण्यात येतो. अर्ज विहित नमुन्यात असावा. तक्रार निवेदन वैयक्तिक स्वरूपाचे असावी. चारही स्तरावरील लोकशाही दिनाकरिता अर्जदाराने अर्ज विहित नमुन्यात पंधरा दिवस आधी दोन प्रतीत पाठवणं आवश्यक राहील. तालुका लोकशाही दिनानंतर एक महिन्यानं जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त लोकशाही दिनात अर्ज करता येईल. जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त लोकशाही दिनानंतर दोन महिन्यानंतर विभागीय आयुक्त लोकशाही दिनात व विभागीय आयुक्त लोकशाही दिनानंतर दोन महिन्यानंतर मंत्रालय लोकशाही दिनात अर्ज करता येईल.